नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बघणार आहोत केळ्यापासून बनवले जाणारे असे दोन पदार्थ. एक म्हणजे केळं वापरून मी इथे मालपुवे केलेले आहेत आणि दुसरं म्हणजे केळ्याचं रायतं किंवा कोशिंबीर. तर हे जे केळं वापरून जे मालपुवे मी इथे दाखवणार आहे ते आमच्या घरी स्पेशली चहाबरोबर खाल्ले जातात आणि केळ्याचा वापर केल्यामुळे हे खरपूस किंवा कुरकुरीत नाही होत, तर मऊसूत आणि डोशासारखे स्पॉन्जी होतात थोडक्यात. चला तर मग पाहूया हे मालपुवे आपण कसे केलेत. तर मालपुवे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत 2 केळी. तर केळ्याचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण केळं अति झालं तर मालपुवेसुद्धा तव्याला चिकटतात, त्याच्यामुळे 2 केळ्याचं प्रमाण हे या रेसिपीसाठी बरोबर आहे. तर मिक्सरमध्ये 2 पिकलेली केळी अशा प्रकारे तुकडे करून घालायची आहेत. तर हे जे मालपुवे आहेत ते अगदी लहान मुलं म्हणजे 1 वर्षानंतरची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा चांगले आहेत, कारण मऊसूत आहेत आणि पौष्टिकसुद्धा. तर केळी घालून झाल्यावर मी त्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घालून घेतलं आहे आणि आपण जे हे मिश्रण आहे ते मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरवून घेऊयात. तर या ठिकाणी केळं आणि गव्हाचं पीठ जे आहे ते व्यवस्थित एकजीव झालं आहे. आता मी याच्यामध्ये पाव वाटी गूळ घालून घेणार आहे. तर हा गूळ सेंद्रिय आहे आणि गोडीला खूप आहे, त्याच्यामुळे पाव वाटी पुरतो. आणि इथे मी दूध घालून घेणार आहे. तर या पूर्ण रेसिपीसाठी मला एक 1.25 पेला दूध लागलेलं आहे. तर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं हे सर्व आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की एक रिबन कन्सिस्टन्सीवालं जे पीठ आपण म्हणतो तर त्याप्रमाणे या पिठाची कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. म्हणजे अगदी चमच्याने वर उचललं की रिबीन जशी सरसरते त्याप्रमाणे न थांबता खाली आलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपलं पीठसुद्धा करून झालेलं आहे. तर मी ते आता एका भांड्यामध्ये काढून घेते. त्यामध्ये आपण थोडी वेलची पूड आणि जायफळ पूड घालून घ्यायची आहे आणि इथे मी 4 चमचे लाडूचा जो बारीक रवा असतो तो घालून घेते. 4 चमचे म्हणजे ऑलमोस्ट पाव वाटी होतो तो रवासुद्धा. तर हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि एक 3 ते 4 तास मुरायला ठेवायचं आहे. जास्त वेळ मुरायला ठेवलं तरीसुद्धा खूपच छान, त्याच्यामुळे पीठ व्यवस्थित येईल, म्हणजे अगदी किंचित पण थोडंसं आंबेल आणि त्याच्यामुळे आपण जे पोळे काढणार आहोत ते बऱ्यापैकी फुलतात आणि चवीला उत्कृष्ट लागतात. तर पीठ आपलं मिक्स करून झालेलं आहे. तर आत्ता आपण ते मुरायला ठेवून देऊयात.
यामध्ये किंचितसर मीठ घालूनसुद्धा चालतं, पण मला गोडामध्ये मीठ जास्त नाही आवडत, त्यामुळे मी नाही घातलं आहे. तर एक 3 ते 4 तासानंतर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी पीठ फुलून आलेलं आहे. तर आत्ता आपण हे व्यवस्थित एकजीव करून घेऊयात आणि मालपुवे काढायला घेऊयात. तर या ठिकाणी तुम्हाला झटपट करायचे असतील तर थोडंसं फ्रूट सॉल्ट, एक अर्धा ते पाऊण चमचा फ्रूट सॉल्ट किंवा सोडा घालूनसुद्धा तुम्ही करू शकता. तर त्यासाठी मी पॅनला इथे तूप लावून घेतलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा वापरलं तरी चालेल. आणि एक मोठा चमचा मिश्रण घेऊन तव्यावर फुलक्याच्या आकारा एवढं मी पसरवून घेणार आहे. जसं आपण डोसा पसरवतो त्याचप्रमाणे पसरवून घ्यायचं आहे, अगदी हलक्या हाताने. आणि पसरवून झालं की त्यावर एक अर्धा मिनिट वगैरे झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवल्यावर गॅस मंद ठेवायचा आहे. अर्ध्या मिनिटांनंतर आपण त्यावर थोडंसं तूप घालून घेऊयात. आणि तुम्ही बघू शकता इथे त्या पोळ्याला जाळीसुद्धा व्यवस्थित आलेली आहे आणि त्याच्या कडासुद्धा बऱ्यापैकी सुटलेल्या आहेत. तर आत्ता आपण अगदी हलक्या हाताने काविलत्याने हा जो मालपुवा आहे तो पलटून घेऊयात. सुंदर. तर अतिशय व्यवस्थित असा शेकवून झालेला आहे एका बाजूने आपला हा मालपुवा आणि त्याला कलरसुद्धा सुंदर आलेला आहे. तर याच प्रकारे दुसरी बाजूसुद्धा आपण व्यवस्थित शेकवून घेऊयात. तर एक अर्ध्या ते पाऊण मिनिटांनंतर आपण दुसरी बाजूसुद्धा पलटून बघूयात शिजले का ते. तर व्यवस्थित दोन्ही बाजूने भाजला गेलेला आहे हा मालपुवा. तर आता हा काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे तूप लावून किंवा तेल लावून बाकीचे मालपुवेसुद्धा आपण तयार करून घेऊयात. याला आमच्या घरी केळ्याचे पोळेसुद्धा म्हणतो आम्ही. तर चहाबरोबर तर उत्कृष्ट लागतातच आणि गोड असल्यामुळे ना याच्याबरोबर तिखट चटणी खाल्ली तरीसुद्धा हे खूप चवीला छान लागतात. आणि शक्यतो हे मालपुवे गरमागरम खाल्ले तर अगदी चविष्ट लागतात. तर मालपुवे तुम्ही खाल्ले असतीलच नक्की. तर अशा प्रकारे केळं घालूनसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपण पाहूयात केळ्याची कोशिंबीर किंवा रायतं. तर त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी दही घेतलं आहे. हे दही गोडं आहे. 2 पिकलेली केळी बारीक कापून घेतले, अर्धा इंच आलं किसून घेतलं आहे, मिरची बारीक चिरून घेतली आहे, चाट मसाला घेतला आहे. चाट मसाल्याच्याऐवजी काळं मीठ वापरू शकता आणि भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि थोडी साखर घेतली आहे. तर चाट मसाला घेतला आहे म्हणून मी मीठ घेतलेलं नाही आहे, पण आवश्यक असेल तर तुम्ही घालू शकता. तर या ठिकाणी एका बाऊलमध्ये मी दही काढून घेते आणि त्यात हे सगळे मिरची, मसाला आणि जे आलं वगैरे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे.
तर या ठिकाणी तुम्हाला दाताखाली आलं किंवा मिरची आलेली आवडत नसेल तर त्याऐवजी आलं आणि मिरचीची पेस्टसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर इथे साखर विरघळेपर्यंत दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जी केळी कापून घेतलीत ती त्यात घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. तर अगदी बनवायला सोपं आहे हे रायतं, उपवासाला चालतं. उपवासाला खाणार असाल तर चाट मसाल्याच्या ऐवजी त्यामध्ये काळं मीठ घातलेलं केव्हाही चांगलं. आवडत असेल तर वरून तुपाची जिरं, लाल मिरची आणि कढीपत्ता घातलेली फोडणीसुद्धा तुम्ही घालू शकता. तर अशा प्रकारे आपलं केळ्याचं रायतं किंवा कोशिंबीरसुद्धा तयार आहे. तर चविष्ट असे होणारे पौष्टिक असे केळीपासून बनणारे दोन पदार्थ मी आज तुम्हाला करून दाखवलेले आहेत. त्यातले हे जे केळ्याचे मालपुवे दाखवलेत ते काळ्या वाटाण्याच्या उसळीबरोबर सुद्धा खूप चविष्ट लागतात. काळ्या वाटाण्याची किंवा हरभऱ्याची वाटप लावलेली उसळ. तर या रेसिपीज तुम्ही नक्की करून पहा. रेसिपीज आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Kokani Thhat या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.